अलमट्टी धरण उंचीच्या बैठकीत आज केवळ महायुतीलाच निमंत्रण देण्यात आलंय. महाविकास आघाडीमध्ये यामुळे नाराजीचा सूर उमटताना पाहायला मिळतोय. धरणामुळे सांगली कोल्हापूरला पुराचा धोका आहे. अलमट्टीच्या उंची विरोधातील बैठकींना कुणालाही निमंत्रण नाहीये. त्यामुळे एकंदरीतच आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना निमंत्रण नसल्यामुळे हे नेते आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, अलमट्टी धरण उंचीच्या बैठकीत महाविकास आघाडीतल्या नेत्यांना आमंत्रण नाहीये, काय अधिक माहिती?
अंकिता, आज बघू शकतो आज दुपारी तीन वाजता मंत्रालय या ठिकाणी अलमट्टी धरणाची जी उंची वाढवण्यात येणार असं कर्नाटक सरकारने जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी एक महत्वाची बैठक दुपारी तीन वाजता बोलवण्यात आलेली आहे. पण मात्र अलमट्टी धरणाचा विषय हा बाजूला ठेवून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा वाद जो आहे तो आता पेटताना दिसून येणार आहे. तर अर्थातच या बैठकीसाठी सर्व महायुतीतील आमदार, लोकप्रतिनिधी आणि सोबतच मंत्री देखील बोलवण्यात आलेले आहेत. पण मात्र महाविकास आघाडीतून कोणालाच जे आहे या बैठकीसाठी निमंत्रण जे आहे ते देण्यात नाही आलेलं आहे. आणि अर्थातच जयंत पाटील असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम, विशाल पाटील, रोहित पाटील, अरुण लाड आणि जयंत आजगावकर या लोकांना निमंत्रण येणं अपेक्षित होतं, पण मात्र यांना निमंत्रण नाही आलेलं आहे. त्यामुळे या बैठकीच्या निमित्ताने आणि इतका मोठा निर्णय जो कर्नाटक सरकारने घेतलेला आहे त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी हे लोकप्रतिनिधी जे महाविकास आघाडीचे आहेत त्यांना आमंत्रण नाही दिलेलं आहे आणि असा वाद जो आहे तो आता चिघळण्याची शक्यता आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित शुभम, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.